नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. चेतन मधुकर अनारसे.
आपण केरन टेक्नॉलॉजी तुमच्या अ, कांदा पिकासाठी वापरली, तर वापरण्यापूर्वीची काय परिस्थिती होती आणि वापरल्यानंतर काय फायदा झाला याबद्दल तुमचा अनुभव शेअर करा.
केरन टेक्नॉलॉजी वापरण्यापूर्वी माझी कांद्याची साईज वाढ होत नव्हती, पिवळेपणा होता.
हं. हं. हं, हं.
त्यानंतर जमीन चिकट होती, त्यामुळे कांद्याची वाढ वगैरे होत नव्हती.
हं.
तर तुम्ही बघू शकता कांद्याची वाढ कशी झालेली आणि कांद्याची मांडसुद्धा बघू शकता तुम्ही कशी, आणि पातीची संख्यासुद्धा बघू शकता तुम्ही.
हं. म्हणजे मान पण पाथी पण किती पाथी झाल्या जवळपास आपल्याला पाहिलं तर आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ पाथी आहेत याला.
साधारणतः नऊ ते दहा पाती.
शिवाय कांद्याची साईज कशी वाटते तुम्हाला?
साईजमध्ये भरपूर फरक आहे, मांड चांगली झाली.
बरोबर. जा अं, कांद्याच्या अं, दिवसाच्या मानानं साईज चांगली झाली का?
हो, दोन महिन्यात साधारणतः चांगली साईज झाली.
शिवाय अं, जो आपण खर्च म्हणतो, बाकीचा खर्च आहे, अं, बाकीचे तुमच्या शेतकरी मित्रांच्या तुलनेत तुम्हाला क काय वाटतं त्याबद्दल?
भरपूर फरक आहे,
म्हणजे त्यांचा आणि तुमच्या खर्चात क बचत झाली का वाढ झाली?
बचत झाली. केरन टेक्नॉलॉजी वापरल्यापासून माझी कांद्याची स- उंची बी वाढली, पिवळेपणा गेला, रोगराई कमी झाली,
बचत झाली. हं. आणि अं, खताचा खर्चही कमी झाला, औषधाचा खर्चही कमी झाला.
खतांचा खर्चही कमी झाला. हो.
बरं, आता हे करत असताना आपण आता ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी तुमचा हा अ, शेतीचा बांध आहे, इकडे तुमच्या बंधूंची शेती आहे.
हो. हो.
अ, ह्या ह्या जी कांदा आहे ह्या कांद्यात आणि या कांद्यात किती दिवसाचा फरक आहे?
एक दिवसाचा फरक आहे फक्त.
आपण जर पाहिलं तर वाढ ह्याच्यामध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
या कांद्याची मान नाही झालेली बघू शकता तुम्ही, आणि पातींची संख्या बघू शकता तुम्ही, सहा ते सात पातीची संख्या आहे.
हां हां हं.
आणि पातीच्या साईजमध्ये सुद्धा खूप मोठा फरक आहे, बघू शकता तुम्ही.
हं. जर आपण पाहिलं सरीमध्ये तर कांद्याची खाली साईज पण बनलेली नाही कुठं, बरोबर.
नाही अजून.
आणि आपल्या कांद्यामध्ये जर आपण पाहिलं तर कुठेही जा तुम्ही पूर्ण सर सरीमध्ये
हो.
आतमध्ये सुद्धा प्रत्येक कांद्याची साईज आणि जाडी तयार झालेली.
हो.
तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी.
म्हणजे तुम्ही जी प्रॅक्टिस केली, म्हणजे केरनचे जे ब्रीदवाक्य आहे की माती जर ताकदीची झाली तर पीक ताकदीचं होतं आहे, हा याचा अनुभव तुम्हाला आला का?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
ओके सर, धन्यवाद.